आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक माहिती सोबत राजश्री शाहू विकास आघाडी विकासाच्या मुद्द्यावर लढणार आमदार यड्रावकर केंद्रात आणि राज्यात माहितीचे सरकार असल्यामुळे जयसिंगपूरची निवडणूक सुद्धा माहिती सोबत राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीमधील सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन लढवणार असल्याची घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत केली जयसिंगपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना प्रत्येक मूलभूत गरजा पाहून शहराचा सर्वांगीण विकास साधला आहे राज्यात व केंद्रात महायुतीचे सरकार असल्यामुळे जयसिंगपूर शहरात देखील महायुतीमधील घटक पक्ष व राजश्री शाह विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक जाईल आणि आपली सत्ता नक्की येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना ते म्हणाले जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना काही जणांनी कोणताही अभ्यास न करताना टीका केली एकशे पन्नास झोपडपट्टी हक्काचे घर आणि प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिले आहे याची माहिती नगरपालिकेबरोबर ऑनलाईन देखील उपलब्ध आहे ती त्यांनी घ्यायला हवी होती अभ्यास हवी व अभ्यास करून भाष्य करायला हवे होते भुयारी गटार योजना सुधारित पाणीपुरवठा योजना व भूमिगत गॅस पाईपलाईन या कामामुळे रस्ते खराब झाले आहेत जयसिंगपूर शहरातील सर्व रस्त्यांचे प्रस्ताव तयार असून आचारसंहिता संपल्यानंतर थेट शहरातील रस्त्यांच्या कामाला सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितले पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले जयसिंगपूर नगरपालिकेसाठी सव्वीस उमेदवार एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणात उतरणार आहेत मात्र हे सत्तावीस उमेदवार महायुतीतील घटक पक्षाचे असतील असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले शहराचा विकास साधायचा असेल तर आपल्या विचाराचे सरकार राज्यात आणि केंद्रात असणे गरजेचे असते तरच मोठ्या प्रमाणात निधी आणता येतो असेही त्यांनी स्पष्टपणे सांगितले या प्रसंगी बोलताना अनिल उर्फ सावकर मादनाईक म्हणाले जयसिंगपूर शहरातील नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात असताना केंद्रात आणि राज्यात माहितीचे सरकार असल्याने जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी माहितीमधील घटक पक्ष व राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला आहे यावेळी बोलताना भाजपाचे सरकारमुळे जयसिंगपूर शहराच्या विकासाला आणखीन चालना मिळणार आहे त्यामुळे जयसिंगपूर शहरात महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाणार असल्याचे सांगितले याप्रसंगी संजय पाटील यड्रावकर अस्लम फरास राजेंद्र आडके ताराराणी आघाडीचे बजरंग खामकर शीतल गतारे अभिजित भांदिगिरे मिलिंद साखरपे शैलेश आडके शिवसेना शिंदे गटाचे पराग पाटील माजी नगराध्यक्ष अस्लम फराज माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे सुनील मजलेकर युवराज शहा भाजपाचे शहराध्यक्ष रमेश येळगुडकर राहुल बंडगर दादासो पाटील चिंचवाडकर राजेंद्र आडकर संतोष खामकर बाळासाहेब वगरे सागर माधनाईक यांच्यासह माहिती सर्व घटक पक्ष ताराराणी आघाडी आणि राजश्री शाह विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते म्हणून आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे गेल्या पाच वर्षामध्ये ती राज्यामध्ये आल्या देशामध्ये आहे आणि त्याचा परिणाम एकंदरीत आपल्या देशमुळ असेल शिरो असेल तोंडवार असेल शिंदूना सगळ्या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये विकासाचं वाद त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास दोनशे कोटी रुपयेची विकास कामं हे जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या करतो आपण करण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षांमध्ये अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या या सगळ्या परिस्थितीनं मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल पाणीपुरवठ्याची योजना असेल सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल सर्वांगाना त्या प्रत्येक समाजाचं जे समाज आजपर्यंत हे वंचित राहिलेले समाज होते त्या समाजालासुद्धा संस्कृती भवन असावं त्यांनासुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला समाजाची पुढची पिढी घडवण्यासाठी म्हणून कुठेतरी एकत्रित राहायला एकंदरीत साधन असावं अशा पद्धतीनं प्रत्येक समाजाला सुद्धा संस्कृती भवन घालून त्या निमित्तानं भविष्यातल्या नगर पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला कारण देता येईल ती करायसाठी म्हणून सुद्धा अनेक संस्कृती प्रभाव प्रत्येक समाजाच्या संस्कृती आपण निर्माण करण्याच्या पद्धतीला नगरपर्यंतची स्वप्न पद्धतीने तुम्हाला कसं आता अंधग्राऊन आहे बाकीच्या काही लोकांनी रस्त्याला व्यवस्थित केला असं मिळालं म्हणजे एवढं अज्ञान आहे की अंधग्राऊन जिल्ह्यात एक काम करेल त्याच्यानंतरही रस्त्याचे काम चालू होते माझ्या रस्त्याच्या कामाला आपण पैसे मेहनत केले आहे ते प्रोसिजरमध्ये ते होतं पण आचारसंहिता लागल्यामुळे ते काढलेलं आहे आचारसंहिता ज्या दिवशी संपते ते या चार आठ दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ती आपण चालू करतो निश्चित टेनिंगच्या बदलतात ते रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडग्राऊंड ते योजना केली आहे आता आपण पाणीपुरवठा जेव्हा सेवा आपण करणार प्रयत्न करतो त्याचबरोबर अतिवादी ऋटी आपलं शिव मार्गाने विषय बसवले त्यामुळं अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशनसुद्धा आपल्याला करता त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आमच्या त्या नजरीचे आमच्या प्रयत्न राहतील त्याचबरोबर हे रस्ते आता भविष्यामध्ये यावेळा डांबरी रस्त्याच्यापेक्षा सुद्धा कॉन्क्रीट रस्ते करता येत का या दृष्टीनं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या महायुतीच्या आमच्या या सरकार निश्चितपणे आम्ही त्या हिशोबाने प्रयत्न करू निश्चितपणे शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम हे गेल्या पाच वर्षामध्ये केलं आणि तेच पुढच्या काळामध्ये आता सातत्यानं चालू ठेवण्याचा आम्ही प्रश्न आम्ही ह्या सगळ्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाने आम्ही निवडून घेत केलं मला काही ठिकाणी केलेलं काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला की झोपडपट्टीला अर्थांचं काळ का नाही मला आश्चर्य वाटते तर म्हणजे एवढी सत्ता आहे ज्याने लोकप्रतिनिधी अनेक वर्ष त्या जनतेनं निवडून दिले त्यांना माहीत सुद्धा नसावं जवळपास माझ्या हिशोबाने शंभर एक लोकांचे कार्ड दीडशे लोकांचे कार्ड आत्तापर्यंत झोपडपटतील जेणे जेणे कागदपत्र पूर्ण करून दिले त्यांची दीडशे लोकांच्या नावावर त्यांच्या स्वतःचे प्रॉपर्टी कार्ड ते तयार झाले पाहिजे द्या त्याची यादी ऑनलाईन तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला त्याची यादी मिळेल ते काढून जरा त्यांनी अभ्यास करून जे आरोप करायचे हे विरोधासाठी विरोध नसावा ही आमची भूमिका आहे जेव्हा काहीतरी आरोप करायचा आणि विरोध करायचा आणि निवडणूक लढवायची म्हणून काहीतरी आरोप करायचे ही प्रवृत्ती अशा पद्धतीचं वागणं की जयसिंगपूर शहरामध्ये जयसिंगपूर शहराच्या राजकारणाला समाजकारणाला ते शोधण्यासारखं नाही जे आरोप करायचे ज्यामध्ये तथ्य असतील किंवा जे आपण पूर्ण माहिती घेऊन एखाद्यावर आरोप केले तर निश्चितपणे त्याचा काहीतरी परिणाम आणि आमच्यावर सुद्धा चांगला परिणाम व्हाय एखादा दोष जर आम्हाला दाखवून दिला तर निश्चितपणे ते सुधारून अधिक गतिमान त्यात चांगल्यापणा कशा आणता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू पण ज्या गोष्टी झालेल्या आहेत या अज्ञानपणानं कुठल्याही गोष्टी बोलणारी नाही फारसं चित्र चांगलं आहे अशा पद्धतीचं कोण काय बोललं काय नाही बोललं पाठीमागं काय झालं सुद्धा काही लोकांनी दहा आली पाठीमागं काही एक आला ह्याच्यापेक्षा सुद्धा पाठीमागं दहा आहे आपण काय काय पाठिंबा बोलवतो काय म्हणजे आता सत्ता परिवर्तन सत्ता कोणाची होती हे जे लोक जे होती ही त्यावेळा सत्तेमध्ये दे होती जयसिंगपुरात होती शिरोळात होते कोरंदवाडात होते तिन्ही ठिकाणी जेच लोक सत्तेत होते कुणाचं परिवर्तन करूनही आता आमच्याकडे ही जी सत्ता येणार आहे त्याबद्दल सुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो सत्ता परिवर्तनाची भाषा केल्या त्या जे लोक होते हे आत्मपरिष्ठ पद्धतीने करावं गोष्टी करत असताना आम्हाला कुणावर आरोप करायचे नाही कुणाला दोष द्यायचा नाही कुणाला दुशनं द्यायचं नाही आमचा अजेंडा एकच आहे की दिल्लीमध्ये हे महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्यामुळं या शहराचा विकास हा जर व्हायचा असेल तर महायुतीचं हे या नगरपालिकेमध्ये महायुतीचाच झेंडा लागला पाहिजे महायुतीच्या झेंड्याबरोबर जे जे मित्रपक्ष ते यायला तयार जे जे गावातले सामाजिक कार्यकर्ते असतात जे कुठल्या पक्षात असे लोक जर काही येणार असतील या सगळ्या प्रवाहामध्ये तर त्यांनासुद्धा सगळ्यांना सामावून घेऊ एकंदरीत हा शेवट या शहराच्या विकास फिऱ्यानफिढ्या आपण त्या शहरामध्ये राहणारे लोक आहोत त्यामुळं या प्रत्येकाच्या अदिवासींनी प्रत्येकाच्या संदर्भाने या शहराच्या विकासासाठी प्रत्येक माणूस हा घटक हा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं आणि कोण येणार असतील तर त्या सगळ्यांना सुद्धा सांभाळून घेऊन त्या शहराच्या विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं पॅनल आम्ही लवकरच आम्ही जाहीर करून त्या पद्धतीनं निश्चितपणे ही निवडणूक लढू आणि सव्वीसच्या सव्वीस आणि नगराध्यक्षाच्या शी या सगळ्या शंभर टक्के शेता त्या निश्चितपणे निवडून देखील मला आज जनतेमध्ये आपण जेव्हा करतो तेवढ्या एकंदरीत आपल्या जनतेच्या भावना म्हणजे आपल्याला लक्षात येतात आणि योग्य पस्तीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये ज्यावेळा आपण राबवतो त्यावेळेला लोक पाहण्याचं आपल्याला लोक पाहण्याची लगेच कळत असते त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शेवटी संघ सागर शकत सगळ्याशी कामच्या ह्या दिवून येतील असा आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकायचा आज लोक म्हणतात की बारामती भाजीबाजी हे कोण काय म्हणतो तुझ्यापेक्षा तुला बारामतीच्या फुलक असतो अशा पद्धतीचं काम ही करायची मानसिकता ठेवून आम्ही सगळे लोक या नगरपालिकेचा निघून भाग घेतो म्हणून तुमच्या सगळ्या पत्रकारांचासुद्धा ह्या शहराच्या विकासामध्ये पत्रकार असेल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल तुमचासुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये हा जसा राज्यकर्ते म्हणून कार्यकर्ते म्हणून जसा आम्हाला आमचा जसा ते, ते यामध्ये जो वाटा आहे तशाच पद्धतीनं पत्रकारांचासुद्धा छायाचित्रकार सगळे प्रिंट मिडियाचा सुद्धा त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचासुद्धा तेभाग सहभाग ह्या शहराच्या विकासामध्ये आवश्यक आहे आणि ते सुद्धा आपण त्याल अशा पद्धतीची अपेक्षा एक करतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही आम्हाला शांततेनं शहराच्या विकासावर आम्हाला निवडणूक ठेवायचं आमचा इथून पुढच्या काळामध्ये कोणालाही आरोप प्रत्यारोप कोणाला काहीच न करता शहराच्या विकासावरच आम्ही दोन तारखेपर्यंत गुरुवारी शहराच्या विकासावरच बोलून आम्ही आमच्या विजय महाराजांनी त्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांचं सरकारी आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे नेते पराभव सगळेच ते आम्ही सगळे येतात काम करत असतात आम्ही आघाडीचे